नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या शंभर टक्के अनुदानावर solar fawarani pump ही योजना चालू आहे आणि ह्या योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकरी जे आहे अर्ज करून सहभागी होत आहे आणि या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र काही शेतकऱ्यांकडून अर्ज करताना काही चुकी केल्या जाते आणि त्याच चुकीमुळे त्यांना अर्जातून बाद केले जाते आणि त्यांचा नंबर जे आहे या योजनेमध्ये लागत नाही आणि त्यांना solar fawarani pump या योजनेचा लाभ मिळत नाही. तर या योजनेचा लाभ घेण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुमच्याकडून हा व्हिडिओ बघितल्यानंतर एकही चुका होणार नाही आणि तुमचा शंभर टक्के या योजनेमध्ये नंबर लागेल आणि तुम्हाला solar fawarani pump भेटेल. तर सर्वात प्रथम आपण आलेलो आहोत mahadbt फार्मर पोर्टलवर आणि या पोर्टलवर येऊन आपल्याला सर्वात प्रथम लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अर्ज करा या पर्यायावर निवडायचा आहे. अर्ज करा हा पर्याय निवडल्यावर आपल्याला खाली स्क्रोल करत येताना कृषी यांत्रिकीकरण ही बाब निवडायची आहे. आणि आता आपल्याला मुख्य घटक निवडायचा आहे. कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. तपशीलमध्ये आपल्याला मनुष्यचलित अवजारे हा पर्याय निवडायचा आहे. यंत्रसामग्री, अवजार किंवा उपकरणे, जास्तीत जास्त जे शेतकरी आहे या पर्यायामध्ये चुकत आहे मित्रांनो. हा पर्याय निवडताना त्यांना कठीण वाटते आणि त्यांना थोडा समजत नाही की कोणता पर्याय निवडायचा, म्हणून इथे चुकतात ते. या यंत्रसामग्री, अवजार किंवा याच्यामध्ये आपल्याला निवडायचं आहे पीक संरक्षण अवजारे. आता आपल्याला मशीनचा प्रकार निवडायचा आहे आणि या प्रकारामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव चुका करतात आणि त्या चुकामुळे त्यांना या स्कीममध्ये त्यांचा नंबर लागत नाही आणि ते फवारणी पंपापासून वंचित राहतात. तर हा जो पॉईंट आहे हा महत्त्वाचा आहे. इथे आपल्याला खाली स्क्रोल करत सौरचलित नॅसपॅक फवारणी पंप म्हणजेच solar fawarani pump हे पर्याय निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्यावर आपल्याला मी पूर्व संमतीशिवाय कृषी यंत्र स्लॅश अवजारांची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही, मला याची जाणीव आहे. येथे क्लिक करून आपल्याला जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मुख्य पृष्ठावर जायचं आहे आणि आपल्याला अर्ज सादर करा येथे क्लिक करून आपला अर्ज सादर होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो काही चुका न करता तुम्ही शंभर टक्के अनुदानावर सौरचलित फवारणी पंपासाठी अर्ज करू शकता आणि तुम्हाला तुमचे नंबर लागू शकता आणि तुम्हाला पंप मिळू शकते. तर अशा प्रकारे आपण माहिती घेतलेली आहे या मित्रांनो या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.